नाव सांगायला.
हॅलो हॅलो, सर्वजण मंडळी जी बसलेली आहे, आपण आपल्या ज्या सामूहिक कीर्तनाचा जो कार्यक्रम पाहता तुम्ही, देविदास पाटिल जरांगे यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व मंडळींनी शांतपणे बसून ऐकावा, हेच माझी आग्रही विनंती आहे. ऐकावे मनाचे करावे जनाचे. काय म्हणतात? ऐकावे मनाचे करावे जनाचे. कोणी म्हणतात ऐकावे जनाचे करावे मनाचे. हा, आपली बोलभाषा कशी असते? विठ्ठल तुकाराम बाबा काय म्हणतात? विठ्ठल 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 विठ्ठल, हरे नाम हरे नाम हरे नाम राम. तुम्हाला जर उदाहरणार्थ जर सांगतो मी, महाराष्ट्रात आपल्या गावामध्ये काही कसे लोक बहु शांती आहेत. शौक करत तुकाराम महाराजांनी शौक केला, तुम्ही केला, आम्ही केला, सरेने केला. पण आता आम्ही आता गळ्यात माळ घातली म्हणून आमचा शौक बंद झाला आहे ना, बरोबर? अरे बाबा, तुकाराम महाराजांना जे ग्रंथ लिहिली ते तुम्हाला वाचता येते का? हा, गचा मग कायले म्हणता? ग कायले म्हणता सांगा बरं तुम्ही भाऊ. ओ आप्पाजी सांगा हो तुम्ही. नाही येत तुम्हाला. मग दोन बैलाची जोडी आहे, बंडी जुतली, घरधनी बसवला, धुरकरी बसवला, बायको बसवली, लेकरं बसवले बंडी.
तिले खाली बसा पहिले.
हो खाली बस रे तू, खाली बसव त्याले. कुत्रं सोबत. आता आपलं राखणदार कोण असते? कुत्रं असते घरातलं. मग कुत्रं आपल्यासोबत येते का वावरात? हां, मग तुम्ही सांगा बरं मला, कुत्रं मागं चालते बंडीच्या की पुढे चालते? तुम्हीच सांगा मला आता. उदाहरणार्थ कुत्रं आपण बंडीच्या मागं आलं, आपण सबंध परिवार बंडीत बसलो, कुत्रं मागं चालते की पुढे चालते? सांग रे बा, कुठं चालते रे कुत्रं? कुठे चालते? जेव्हा आपण आपल्या घरातला परिवार बंडीमध्ये बसलो, आपण वावरात निघालो, तर आपल्याबरोबर एक कुत्रं असते, ते कुठे चालते? बंडीच्या पुढे की म्हणता मागं?
बंडीच्या मंदात.
म्हणता. मग त्या कुत्र्याला काय वाटते की मी हे जे बंडी चालून राहिली हे पूर्ण मीच नेऊन आलो बंडीवर.
हा, असं आहे.
हा? अरे शास्त्रज्ञात काय लिहिलं आहे हे पहा पहिले. कोणतं कोणतं कुठे कार्य होऊन राहिलं. हा, भाऊ बेटी कोण चालले आहे, अमका ढवून चालला, टमका होऊन चालला, व्यसनमुक्ती करा, दारू पिऊ नका, प्यायचे असले शब्द शिल्लक प्या.
त्या माणसाला खाली बसा ना हो.
हो बसणार खाली. आकाश येळवा केंद्र आता.